कुठे आलोय आता आपण?
आम्ही आज आमच्या मामांकडे जेवायला आलो आहे.
मामांकडे. पण हे एरिया कुठला आपला?
MG road.
MG रोडला आमच्या MG रोडला आम्ही मामांकडे आता जेवायला आलेलो आहे.
MG road.
मावशीकडे त्यांनी आम्हाला आम्ही आता मामाकडे जेवायला आलेलो आहे MG रोडला. आम्हाला सगळ्यांना जेवणासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. तर बघूया आता काय जेवणाचा मस्त बेत आहे तो. तुम्ही पण बघा.
नाही, बेल वाजवून द्या, बेल वाजवून द्या.
कुठे बेल वाजता? सांग ना बाबा. हं.
खुश हो, खुश हो.
काय उशीर केला तुम्ही?
हो ना, अहो, काय सांगू तुम्हाला, यांचं आवरल्याशिवाय काय.
आम्ही बरे आहेत ना?
बरी बरी, एकदम
मस्त वास, मस्त स्मेल, छान वास येतोय. काय बनवलंय पल्लवीने?
बेडमीपुरी.
दिल्लीची डिश आहे, दिल्ली. दिल्लीची डिश आहे.
मथुरा दिल्ली. मथुरा दिल्ली साईडची.
ती जाऊन आली आता तिकडेच का?
उचला कल्पना.
ए, सकाळी.
भात बनवलाय, पुऱ्या बनवल्या आहे आणि भाजी आहे. काय ही भाजी आहे का?
हो, बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी. काहीतरी वेगळी डिश आहे. काय या पुरीचं नाव?
बेदनी पुरी.
बेदनी पुरी.
बेडमी.
बेडमी.
बेदमी.
बेदनी. हे काय आहे?
हे काय आहे?
हे सारण आहे. ते सारण आहे त्याचं. हे सारण पुरी बनवलेली.
अच्छा, त्याच्या पुरीमध्ये टाकलंय.
मी पण बनवली आहे.
डाळ आहे.
ताट भरून दाखव ना एक ताटाची.
हा, ताट. मॅगी सगळे जेवतो आम्ही. मस्त आहे, छान आहे, एकदम मस्त. वेगळी आहे आणि वेगळी पुरी खायला मिळाली.
युट्यूबवर टाकू ना, बेदनी पुरी.
बेदनी पुरी.
बेदनी, बेदनी. त्याच्यामध्ये स्टफिंग आहे.
ही रेसिपी कोणी दिली आहे?
हा, stuffing आहे.
युट्यूब मध्ये बघून.
हे म्हणजे त्याच्या मित्र सगळे दिल्लीचे आहेत.
छान आहे. पल्लवी, छान झाली आहे.
छान झालं.
मस्त, आम्हाला काहीतरी वेगळं खायला मिळालं.
मला आता काय ते पाव आणि ते मिसळ.
हा, गरम गरमच दे.
ते आम्ही नेऊ, हे नेऊ.
पण पल्लवी, आता बस झालं, नको करू. तुम्ही बसा ना, आम्ही करतो.
दोनच बाकी आहे.
तुम्ही जेवायचे ना तुम्ही?
दोन झाले की मग बस होते.
तर तू ही भाजी वाढ ना त्याच्यावर.
ती गरमवाली पुरी वडा.
हो, गरम.
हा, हे सारण आहे, हे उडदाचं सारण केलंय. ते सारण स्टफ करायचं ह्याच्यात.
प्रचंड आहे रे तुमच्याकडे तर, बापरे.
हो
तुमची रेसिपी दे.
हो हो हो.
काय होतं ते हे ना शिरणी कसं बनवलेलं?
चिरणी, चिरणीची. आंबेमोहर तांदूळ आहे ना, तो धुवायचा, जरा भिजत ठेवायचा अर्धा तास आणि मग त्याचा रवाळ वाटायचा.
मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं.
हो हो, रवाळ. आणि मग पाण्यात थोडासा शिजवून घ्यायचा आणि कंटिन्यू त्याला हे करायचं, हलवायचं, गटुळा नाही होणार.
हलवत राहायचं. हा,
आणि मग भात शिजला तो की मग त्यात दूध टाकायचं, पाणी थोडंच टाकायचं शिजण्यापुरतं.
हे मस्त फुगली पुरी.
आणि मग हे टाकायचं त्याच्यामध्ये. दूध टाकलं की मग साखर, वेलची पावडर, ड्रायफ्रूटची पावडर असेल तर ती ड्राय.
या पुऱ्या जेवा.
सुरू.
सुरुवात करा.
हे बघ, चीज. हे बघा यांचं काय चाललंय.
आले आता, आले आता. आता सगळं दुनियाला कळेल.
शाळेचे किती दिवस बाकी आहे?
15 15 पासून.
हा, टीचरला याच्या दाखवायचं आहे ना. गेम खेळतात आहे सगळे लाईनीत.
हे पण मला गोड खूप आवडतं.
हो.
गोडमध्ये एक नंबर. कुठे असं गोड पहिला.
आम्ही भजीत जाणार होतो माहिती आहे, युनिफॉर्मला.
जावा जावा.
कलर डिफरंट आहे फक्त.
हा, सेमच आहे.
थोडासा फरक आहे.
प्रिंट वगैरे सेम आहे.
हम्म.
लखनवी.
जरा झोपायचे 4 वाजता, मग 6 वाजता.
पोट भरलं, अजून झोप येते.
शॉपला नवीनच उघडलं. बघ ना किती हुशार आहे. बसलाय बघ किती तो टेन्शन. हा?
अभ्यास करायचा ना बाबा, आता मोबाईल मग आता 2-3 तास मोबाईल बघ.
बघतोय बघ कसा.
शाळा किती एक काम करतो, नाचतो, अभ्यास.
चल चल जाऊया विशू.
ते तुला तू ठाण्याला इकडे गेली का? एवढी हिल्सला तिथे चांगलं आहे का? चांगलं आहे ना? सकाळी संध्याकाळी.
हा काय, तिथे जाऊ आपण, मस्त आहे, नंतर जाऊ. म्हणजे बस डायरेक्ट स्टेशनवर बस आहे का?
डायरेक्ट येऊरची बस आहे.
अच्छा, नाही गाडी घेऊन पण जाऊ शकतो.
हा, गाडी पण डायरेक्ट जाते.
असं घाट घाट आहे का? रस्ता घाट आहे.
आरू किती हुशार आहे.
गाडी गेलो तर आहे ना थोडं अडवण्याचे चान्सेस आहेत
माहिती आहे?
हा काय?
संध्याकाळचं.
हा काय, रिक्षा बिक्षा आहे.
मस्त अक्षर काढायला. काय लिहायचंय?
बस आहे, रिक्षा पण जातात.
कुठे?
येऊर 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 हिल्स ठाण्याला मस्त आहे, जवळ आहे आपल्याला.
हा, जवळ आहे.
हो, वर्तकनगरच्या पुढे साईबाबाचं मंदिर तिकडला पुढे.
काय यायची.
वैशाली, आली लिफ्ट, चला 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 चला, आली लिफ्ट.
या हो, मी परत ये वैशाली.
चल चल.
हा, चला हा.
बाय.
बाय.
Bye bye.
चला दादा.
हो, Bye bye.
Bye bye.
मामांची झोप झाली आता, ते ना बनवून जायचंय ना त्यांना 6:30ला तिकडे.
आता येतील बाहेर. कुठे लिफ्ट आली?
ते काय हे केलेलं आहे, कांदा बिंदा कापायचा, लसूण बिसून सोलून ठेवलेलं आहे.
चला, बाय बाय सगळ्यांना. अमित बाय.
थांब थांब, हळूच बस.
चला वहिनी.
हा, सांग.
पल्लवी, चला सगळ्यांनी बाय, सगळ्यांना bye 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 Amit, bye bye.
हा, bye. या या असं परत मस्त.
ए ते दाब दाब.
दाब.
Bye bye bye.
bye. चला.
थांब, मी खाली येते. थांब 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 थांब.
वजन वाढले असेल.
ए उघडा.
एवढेच होते ना का कमी झाले? एवढेच होते ना आपण?
ए थांबची येते मला गौरीची चप्पल.
मला.
फॅन लाव ना ग.
नाही, फॅन बंद ते आता.
ते लिफ्ट चालू झाल्यावर.
लिफ्ट बंद झाली.
बाय.
Bye bye.
आधी लोक आहे ना, चालू राहिले तर चालूच ठेवायचे. मग ते आता लिफ्टचं काम केलं ना, आणि दोन्ही बटणं दाबायचे तर दोन्ही लिफ्ट वरती जाणार.
बंद झाल्यावर चालू.
मग आता ते सगळं करून घेतलं.
अगं बाई, भाऊ झोपलाय ना?
हा, ते
अगं भेटलो ना या मामाला नाही.
मामी, हेच गणपती हा हे.
हा, याची स्थापना करतात, परत ठेवतात. फुल डेकोरेशन असतं सगळं. आणि इकडे मग सगळ्या गाड्या बाहेर काढतात ना, तिकडे इथे स्टेज करतात, इथे स्टेज असतो.
जागा असेल ना तिकडे.
पण हे झाड एवढं मध्येच येतं गेलं मोठं.
मामी, गार्डन आहे का?
देवाचं घर आहे. नाही नाही, घर आहे. आधी आपल्या दुकानात.